आज बनवणार आहे आपण शेंग, बटाटा आणि मटकीची उसळ. आणि त्यासाठी साहित्य लागणार आहे कांदा, खोबरं, जिरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर. हा सगळा मसाला मी आता भाजून बारीक करून घेणार आहे. हा मटकी पण भाजून घेणार आहे मी आता. तेल टाकले दोन चमचे, कढीपत्ता टाकलाय. तेल गरम झालंय, मसाला टाकूया. टमाटर टाकूया. लाल तिखट आहे, हळद आहे आणि घरचा मसाला आहे, सगळा टाकलाय. टाकूया शेंग, शेंग आणि बटाटा. आणि हे मटकीची उसळ मोड आलेली आहे. मीठ टाकूया एक चमचा, लागलं तर परत टाका. हे मसाल्याचं पाणी आहे, पाणी गरम करून ठेवलं होतं. पातळ नाही बनवणार एकदम. आता कुकरचं झाकण लावूया.
तीन सिट्या करून घेऊया. झाली आपली तयार रस्सा भाजी, शेवग्याची शेंग, बटाटा आणि मटकीची उसळ. आता आपण एका भांड्यात काढूया. झाली आपली रस्सा भाजी तयार. बनवून बघा, खाऊन सांगा कशी झाली.